आणि जगाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती या ठिकाणी अतिशय थाटामाटामध्ये साजरी होते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय आमदार साहेब यांच्या शुभ हस्ते शिवपूजन होईल. त्यानंतर शौर्याचं प्रतीक भगवा ध्वज या ठिकाणी फडकवला जाईल आणि त्यानंतर हरिभक्त परायण कुमारी प्रतीक्षा करडुले. हॅलो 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 या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळींचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय बीडचे जिल्हाधिकारी अविनाशजी पाठक साहेब, त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय कावत साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी शौर्याचं प्रतीक भगवा ध्वज या ठिकाणी फडकवला जाईल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की. खरं तर आम्हाला प्रत्येक क्षणामध्ये आमच्या सुखदुःखामध्ये अतिशय प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व, ज्यांनी सोळाव्या शतकामध्ये परतंत्राच्या गुलामीतून आमच्या सर्व सर्वसामान्य माणसाला बाहेर काढलं, ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. यानंतर शौर्याचं प्रतीक भगवा ध्वज या ठिकाणी लागलीच कुमारी प्रतीक्षा करडुले, हरिभक्त पारायण प्रतीक्षा करडुले या जिजाऊ वंदना घेतील.
तुला वंदना नाही जिजा माऊली गे तुला वंदन, जिजा माऊली गे तुला वंदनाई, जिजा माऊली गे तुला वंदनाई. भयातून मुक्ती मिळाली जनाला, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदना. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतोही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. शिवाजी जनांच्या तसे चित्त देही जिजा माऊली. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने ही तुला वंदना जिजा माऊली तुला वंदना. तुझे दुःख कोणा नसे न्यून कोणा, मुलाना मुलाना नसे दैन्य काही. जिजा माऊली तुला वंदना, जिजा माऊली तुला वंदना. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली तुला वंदना, जिजा माऊली तुला वंदना. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
जय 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 जिजाऊ.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आज शासकीय महापूजा होते. एकदा हा ध्वज फडकावला जात असताना आपण सर्वांनी जय घोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती.
पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभाशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे माननीय अध्यक्ष सत्येंद्रजी पाटील साहेब या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी शासकीय ठिकाणी आलेल्या सर्व शिवप्रेमींचं खूप खूप असं मनापासून स्वागत. आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. सर्वांना महत्वाची आणि आग्रहाची सूचना वजा विनंती आहे. दरवर्षीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती सायंकाळी ठीक पाच वाजता प्राचीन विविध महाराजांच्या संपूर्ण खेळ या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहेत. अतिशय धाडसाचे वेगवेगळे खेळ याही वर्षी आपल्या सर्वांसाठी असणार आहेत. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती सायंकाळी ठीक पाच वाजता सर्व शिवप्रेमींनी याचा आस्वाद घ्यावा ही आग्रहाची विनंती या निमित्ताने आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.